मालगाव: हायमॅक्स बंद पडल्याने रस्त्यावर अंधाराचे साम्राज्य, अपघाताचे प्रमाण वाढले, प्रशासन गप्प. मालगाव: मालगाव ग्रामपंचायत हद्दीतील सुभाषनगर भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील हायमॅक्स लाईट गेल्या वर्षभरापासून बंद आहे. परिणामी संपूर्ण परिसर रात्रीच्या वेळी अंधारात बुडालेला असतो. या अंधाराचा फटका स्थानिक रहिवासी आणि वाहन चालकांना बस बसत असून अनेक अपघात घडले आहेत. मात्र ग्रामपंचायत आणि संबंधित प्रशासन या गंभीर समस्येकडे कानाडोळा करत असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. आंबेडकर चौक हा सुभाषनगर भागातील एक प्रमुख आणि वर्दळीचा चौक आहे. येथे शाळा, दुकाने, रस्ते फाटे असल्याने नागरिकांची सतत वर्दळ असते. मात्र गेल्या वर्षभरात हायमॅक्स लाईट बंद असल्याने रात्रीच्या वेळेस परिसरात प्रचंड अंधार असतो. या अंधाराचा गैरफायदा काही उपद्रवी तत्वे घेत असून चोरी व इतर गुन्हेगारी घटनांनाही निमंत्रण मिळाले आहे. अपघाताचे प्रमाण वाढले. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या अंधारामुळे वाहन चालकांना समोरील रस्ता स्पष्ट दिसत नाही. त्यामुळे अनेक दुचाकीस्वार अपघातग्रस्त झाले आहेत. प पादचाऱ्यांना सुद्धा रस्ता ओलांडताना अडचणी येतात. नुकतीच एका वृद्ध महिलेला अंधारात दुचाकीने धडक द्यायची घटना घडली आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष. हायमॅक्स बंद झाल्यापासून नागरिकांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या. काही वेळा प्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आली. मात्र अद्याप पर्यायी प्रकाश व्यवस्था उभी करण्यास आलेली नाही किंवा दुरुस्तीच्या दृष्टीने कोणतीही ठोस कारवाई झालेली दिसत नाही. त्यामुळे ग्रामस्थां ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांची मागणी. गेल्या वर्षभरात आम्ही कित्येक वेळा निवेदन दिलं, प्रत्येक वेळी आश्वासने मिळाली, पण काहीच घडलं नाही. जर प्रशासन काही करत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा स्थानिक रहिवासी यांनी दिला. प्रशासन काय म्हणतं? या संदर्भात संपर्क केला असता संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की हायमॅक्स लाईटच्या दुरुस्तीसाठी निधीची मागणी करण्यात आली आहे, लवकरच काम सुरू होईल. मालगाव सुभाषनगर येथील आंबेडकर चौकातील हायमॅक्स बंद असणं ही केवळ एक तांत्रिक बिघाडाची बाब नसून ती थेट नागरिकांच्या सुरक्षिततेशी संबंधित गंभीर समस्या बनली आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे.